पेण येथे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी यांच्या विद्यमाने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पेण येथे संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि भारतीय बौद्ध महासभाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनी पेण कोना गौरव सोहळा यांच्या हातून केला. पूर्वीचा वंचित असणारा आपला समाज आता प्रगतीपथावर जात असताना विद्यार्थ्यांनी शैक्षणिकदृष्ट्या सक्षम होऊन आपल्यासह समाजाचे नाव उज्ज्वल करावे, असे प्रतिपादन बाबासाहेबांचे नातू भीमराव आंबेडकर यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा यांनी केले होते. कार्यक्रमाला भारतीय मा बौद्ध महासभेचे रायगड जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्या व जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते. चंद्रकांत दादा सोनवणे व सुनील धामणकर यांनी या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन केले होते. C N I Maharashtra न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
सभा, पेण तालुका आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या माध्यमातून आज विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ होता. या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी आलात. या संदर्भात आपण काय मार्गदर्शन अ, विद्यार्थ्यांना कराल आणि काय सांगाल?
आज दोन्ही संघटनेने म्हणजे भारतीय बौद्ध महासभा आणि वंचितची त्याला साथ होती. ज्या विद्यार्थ्यांनी दहावी आणि बारावीमध्ये चांगल्यापैकी गुण मिळवलेले आहे, उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांना शाबासकीची थाप देण्यासाठी मी आलेलो आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम, विद्यार्थ्यांचे कार्यक्रम मी मिस करत नाही. मी ज अर्जावून तिथे येतो. येताना उशीर झाला मला, ते आधीच्या तारखा मागत होते, परंतु मी बऱ्याचदा देशाभरामध्ये मी असतो, त्यामुळे आज आलो. मला आनंद वाटला. पेणमध्ये म्हणजे ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी मोठ्या संख्येने आपले गुण प्राप्त करत आहेत दहावी आणि बारावीला. अशांचा सत्कार करावा, अशांशी दोन शब्द त्यांच्याशी वार्तालाप करावा. बाबासाहेबांचं उदाहरण त्यांना मी दिलेलं आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये बाबासाहेब शिकलेले आहेत हे जर तुम्ही जाणून घेतलं तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासमोर ज्या समस्या असतील त्या जेव्हा कम्पेअर करतील, ज्या बाबासाहेबांच्या चरित्रावरून आपल्या कळून येईल किती कष्टमय त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, तो आदर्श ठेवला तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये यश प्राप्ती होईल. विद्यार्थ्यांनी दहावी बारावीमध्ये असतानाच किंवा त्याच्या देखील आधी आपल्या जीवनाचं ध्येय फिक्स करणं, ध्येय गठीत करणं, बा मला हे बनायचं आहे, तर मला वाटतं विद्यार्थ्याला जास्त त्रास होत नाही. त्या मार्गाने गेलं तर तो मार्ग सापडू शकतो. ह्या प्रकारचा मी
जिल्ह्याला काय यातून आव्हान कराल?
बा येणारा काळ तर कठीण आहे. बाबासाहेबांनी ज्या ज्या संघटन उभं केलेलं आहे, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि राजकीय पार्टी वंचित, रिपब्लिकन आहे पण इथं महाराष्ट्रात आपण वंचित चालवतो. या संघटनाच घेऊन जर आपण गेलो पुढे तर आपल्या समाजाला न्याय देता येईल. राजकीय समीकरणं, सामाजिक समीकरणं ही सगळी वेगाने बदलत आहे आणि त्याप्रमाणे बदल होणं गरजेचं आहे संघटनेमध्ये, संघटनेच्या विचारसरणीमध्ये. आज राजनीती म्हणजे हा एक उद्योग झालेला आहे. सोशल वेलफेअर जी कल्पना पूर्वीच्या काळी होती, राजनीतीमध्ये येऊन, राजकारणामध्ये येऊन लोकांचं काहीतरी सोशल इंजिनिअरिंग करू, लोकांचं भलं करू, सत्ता ही वंचितांपर्यंत पोचू, ते आज दिसत नाही. तरी देखील आम्ही त्याच पद्धतीने, त्याच ध्येयाने सत्ता ही वंचितांच्या घरापर्यंत पोचायला पाहिजे हे काम करतोय. त्याच्यामुळे जेवढं यश प्राप्त करायला पाहिजे होतं तेवढं होत नाही, परंतु हा कार्यक्रम ह्याच प्रकारच्या मार्गाने आम्ही जाण्याचा प्रयत्न करू.
गायकवाड साहेब, वंचित बहुजन आघाडीने भारतीय बौद्ध महासभा आज जो कार्यक्रम झाला, असेच कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभेच्या सोबत आपण घेणार आहात का पुढे?
आत्ताच आदरणीय भीमराव साहेबांनी ज्या गोष्टी सांगितल्या आपल्याला की जी बाबासाहेबांच्या चळवळीपासून ज्या संस्था बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या आहेत त्या संस्थेच्याच पुढं कसं काम चांगलं जोमाने येईल, कारण का येणारा जो वंचित शोषित समुदाय ह्या रायगड जिल्ह्यामध्ये आहे त्यांना न्याय देण्याचं काम फक्त आंबेडकर घराण्याच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असो, आदरणीय भीमराव साहेब असो, यांच्यामार्फतच होतोय. तर त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चित वंचित बहुजन आघाडीचा सर्वात मोठा जो आमचा कणा आहे तो भारतीय बौद्ध महासभा आहे. भारतीय बौद्ध महासभा ही धम्मसंस्था आहे. त्यामुळं राजकारणामध्ये किंवा राजकीय वाटचाल करत असताना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आम्ही वंचित शोषितांना न्याय देण्याचं काम करतो. आणि त्या राजकीय ज्यावेळेस आम्हाला गरज भासते, ज्यावेळेस आम्हाला पाठीचा कणा म्हणून एक महत्त्वाची ज्यावेळेस आम्हाला जी गरज भासते ती गरज भासवण्याचं आणि ते गरज पूर्ण करण्याचं काम भारतीय बौद्ध महासभेच्या मार्फत आजपर्यंत आम्हाला होत आलेलं आहे आणि भविष्यात पण होईल असे आम्ही आश्वासित आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या दोन्हींच्या सवडीने किंवा दोन्हींच्या जोडीने येणाऱ्या काळामध्ये ह्या रायगड जिल्ह्यामध्ये एक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक वेगळं चित्र निर्माण करण्याचा आमचा तरी एक प्रामाणिक प्रयत्न आहे. त्याला येणाऱ्या काळामध्ये इतर जे लोक आहेत किंवा इतर ज्या संस्था आहेत जे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, परंतु ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संस्था आहेत किंवा बाबासाहेब आंबेडकरांचे जे वंशज आहेत त्या वंशजांचं जे काम चालू आहे त्या कामाला कुठेतरी कामाच्या नावाने कुठेतरी वल्गना करतात आणि त्याचा काहीतरी गैरवापर करतात, तर हा कुठेतरी थांबला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभे एकत्रितपणे जेवढे कार्यक्रम आम्ही राबवू तेवढे एकत्रितपणे आम्ही लोकांपर्यंत जाऊ, तेवढे यश प्राप्तीचे आम्हाला मार्ग तेवढे सोपे होतील.